हजार रुपये बोललो मी.
मग आता काहीतरी कमी कर, लय लांब म्हणजे मागणी जास्त आहे, पुरवठा कमी आहे. दादा काय सांगाल, यावेळी समुद्रामध्ये कुठली मच्छी काय तुमचा तुमचा अनुभव काय सांगाल, समुद्रात मासेमारी करताना कसं वाटतं तुम्हाला? अरेंजमेंट वगैरे जबरदस्त असते. म्हणजे जर तुम्ही दहा
आता बोवानी झाली आता.
तो एक नंबर कोलबे आणि वागती ना बघा म्हणजे एक नंबर क्लीन केलेले आहे.
बघा.
दहा मिनिटात पन्नास रुपये कमवलं मावशीने. मावशी दिवसभरात कितीतरी कोलबे साफ करता हो? नमस्कार मित्र, मी राहुल म्हात्रे पुन्हा एकदा आपल्या आर आर म्हात्रे या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतोय. तर मित्र बघा, सकाळची वेळ आहे, पहाटे तीन वाजून तेवीस मिनिटाची कल्याणवरून ट्रेन पकडून तर आम्ही पोहोचलो ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथे. खास चाललो ते म्हणजे ससून डॉकला, म्हणजे फिश मार्केटला चाललेलो आहेत. आणि इकडे बघा सर्वांची तारंबल आहे, प्रत्येकाला फिश मार्केटला जायचं आहे, खरेदी करायची आहे. तसे मी आपल्या सोबत असतात रजित भैया आणि कल्पेश सर, आणि यांच्यासोबतच आज आपण चाललो ते म्हणजे Sassoon Dock. जाऊया आता. रजित, काय खरेदी करायची आहे आज?
बघू आता कोणते फिश आहेत.
पुढे बसू काय? चला,
अरे चल की हिरवरे.
इथून किती लांब आहे हो दादा? चार किलोमीटर. आणि आपण मार्केटमध्ये पोहोचलेलो आहोत.
अकोल्यातला ना तू?
हा कानोबा कानोबा
अकोल्यातला ना? कानोबा, कानोब्यातला आर आर म्हात्रे.
हा कसा घेतला सा ताडमासा?
नऊशेचा.
हा अख्खा एक पीस नऊशे, नऊशेला एक पीस ताडमासा. हा बघा किती मोठा ताडमासा.
तुला काय पण पाकतो काय नको ना. सीधा कर सीधा. अभी रहने दे चल.
अरे
बाराशे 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 रुपये बाराशे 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 बोलू का?
हे काय रावसचं पिल्ल आहेत काय? काय आहे?
बाराशे इकडं बारा तेरा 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 तेराशे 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 तेराशे.
अशा पद्धतीने सकाळची बोली लागते सर्व मच्छींवर. दादा कितीला घेतली सुरमई? तेराशे. तेराशे.
सहाशे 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 सहाशे.
तर मित्रांनो जाग्यावर लिलाव आहे आणि लगेच संपतोय. बघा खूप मोठमोठी मच्छी आहे.
या मोठमोठ्या बोटी आहेत आणि या समुद्रात फिशिंग केल्यानंतर जवळजवळ दहा ते बारा दिवसांनी या मच्छी विक्रीसाठी येत असतात बघा. आता काय मोस्ट ऑफ कुठली मच्छी भेटते तरी?
बांगडा, काळ बांगडा.
आता बांगडा जास्त मोठ्या पद्धतीची ही अरेंजमेंट असते, एवढी मोठी मोठी बोट असते बघा, आणि याच्यामध्ये ती मच्छी साठवली जाते. ओके ओके बघा, श्री गणेश कृपा काल भैरव आणि काशीखंड प्रसन्न. कुलाबाचे जात का? कुलाबाच? अरे रेवस मग आम्ही मी पेनचा आहे. हा तेच म्हणजे आपल्या साईडच आहेत बघा. तुम्ही दहा बारा दिवस जरी या बोटीने समुद्रात गेलात तरी तुम्हाला टेन्शन नाही, म्हणजे झोपण्या बिपण्याची व्यवस्था सर्व असते. जेवण कुठे बनवता? ओके, हे वरती जाऊ काय रे? हा, आज आलोय तर पूर्ण कुलाबाची बोटच बघून जाऊया. हे बघा, जबरदस्त माहोल आहे. इथून हा व्ह्यू कसा वाटतोय बघा. मेन नाकवा असतो म्हणजे तांडल असतो, त्याची केबिन आहे पूर्ण हँडल करणारा. आणि आता समुद्रामध्ये कोणत्या प्रकारची मच्छी मोठ्या प्रमाणात आलेली आहे, कारण की नवरात्र उत्सव संपलेला आहे आणि मच्छीला खूप डिमांड आहे. इकडे बघा, क्राऊड एवढा आहे ना मच्छी घेण्यासाठी, मच्छीचा तुटवडा आहे आपण बोलू शकतो. आणि ग्राहक मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे मागणी जास्त आहे, पुरवठा कमी आहे. दादा काय सांगाल, यावेळी समुद्रामध्ये कुठली मच्छी आता मोठ्या प्रमाणात आलेली आहे?
मच्छी म्हणजे नेमकीच सांगू शकत नाही, कारण हा सीझन कोणाला मिळते कोणाला मिळत नाही असं आहे. कोणाला जास्ती मिळते, कोणाला कायच नाही मिळत, कोणाला मध्यम मिळते, असं प्रकारचं. काळबांगड्याचा पाय आहे, आम्हाला काळबांगड्याची मच्छी होती, कोणाला सुरमई असते, असं चालू असतं. पण सर्वांना त्या प्रमाणात नाही की आता आपण बोलतो भरपूर मच्छी मिळाली.
म्हणजे कोणत्या पट्ट्यात तरी जास्त आली मच्छी, मच्छीचं प्रमाण जास्त आहे, म्हणजे कुठल्या साईडला गेल्यावर मच्छी जास्त भेटेल?
हो, असं काय नाही, ते सीझन प्रमाण ते त्या त्या महिन्यानुसार ते मच्छी जशी आता मुंबई समोर आहे मच्छी सध्या,
आता समोर आहे मुंबई समोर
ओके,
जे सुरुवातीला चालू होते वर आपल्या इथून जयगड रत्नागिरी पासून ते चालू होते तिथून.
जयगड.
किती तुमची संपूर्ण टीम किती, म्हणजे किती माणसं आहेत टीम मध्ये?
आम्ही अठरा माणसं.
अठरा माणसं.
हा,
ओके बघा, म्हणजे सर्व जेवणा बिवणाची व्यवस्था बोटीतच असते का सर्व?
सर्व बोट सर्व बोट.
किती दिवसाचा तुमचा हा असतो, म्हणजे समुद्रात जाता किती दिवस जाता तरी?
ते नेमकं नाही, केव्हा एक दिवसान पण किंवा पाच दिवस मिले.
ओके, म्हणजे जशी मच्छी भेटेल तशी.
हा, त्याच्या आमचं पाच
ओके, म्हणजे एकदा तुमचं ते खंड भरलं की तुम्ही,
तसं नाही, आमचं तर दहा दिवस किंवा आपले दहा दिवसाचे हे असते,
जास्तीत जास्त म्हणजे दहा दिवसाचा पूर्ण स्टॉक भरून जातो आम्ही.
दहा किंवा पंधरा दिवस भरून जातो.
मग तुम्ही याच जेटीला येता की करंजा जेटी वगैरे अदर जेट्या पण आहे तिकडे जाता?
ते करंजाच्या बोटी करंजाला आम्ही रेवसकर, कुलाबा किंवा इतर डिगोर वगैरे ते बोटे इथे येतात.
नाही नाही,
म्हणजे तुमची पहिलेपासून याच धक्क्याला बोट येते.
हा, धक्क्याला बोटे.
नाव काय त्याचं आपलं?
मौजेश ढोरलेकर.
ओके बघा, मौजे गोरलेकर. अलिबाग ना तुम्ही कुठले?
आम्ही साखरी आगर, जयगड, गुहागर, गुहागर रत्नागिरी.
साखरे. ओके, म्हणजे तुम्ही तुमची टीम वेगवेगळ्या एरियातली माणसं आहेत सर्व.
हा, वेगळी म्हणजे फक्त एकाच गावातले असं ना.
हा
पूर्ण तालुक्यातले आहे.
गुहागर
आता कधी जाणार मग?
आता आमचं जरासं काम आहे इंजिनचं, इंजिनचं काम झाल्यानंतर समुद्रात जाणार.
म्हणजे दोन तीन दिवसांनी पुन्हा समुद्रात जाल. ओके, ठीक आहे, धन्यवाद दादा. आताच बोट आलेली आहे. तर मित्र बघा, आताच बोट आलेली लाल माशाची. कुठं गेलतो? पंधरा दिवसांनी आज आलो. बघा मित्र, जर बघितलं तर कुणाला बागडा भेटलेला आहे तर कुणाला लाल मासा भेटलेला आहे. विविध प्रकारची मच्छी आपल्याला बागड्याचा रॅक आहे.
दाखवता तिथे आहे खाण्यामध्ये, खाण्यामध्ये जा, तिथे बाजूला जा ना, हा ते कोपऱ्याला जा. हा
ओके, हा बघ,
बांगडा,
पूर्ण हा बागड्याचाच खण होता काय?
हा बांगडाचा खाणं,
पूर्ण बागड्याचा खण आहे बघा. वा, एक नंबर.
बांगडाचे, बांगडाचे
काय काय भेटलं दादा? पूर्ण संपूर्ण तुम्हाला बागडाच भेटला काय?
बांगडा भेटला, बांगडा करली बिरली सगळा करली बिरली
करली बिरली होता. किती टनाचा खण आहे हा? दोन टनाचा खण आहे. ओके, म्हणजे जर बघितलं तर हा पूर्ण एक टन बागडा होता या खणामध्ये. अशा किती बोटी येतात दादा तरी अंदाजे?
लय मोठे येतात. वीस रोजचा दहा वीस असं येतो.
अरे बाप,
माऊचा धक्का, माऊचा धक्का मारून येतो, इथं पण येतो Sassoon Dock कुलाबा मध्ये जायला इथून मस्जिद बंदर, मस्जिद बंदर तिथे पुढे.
ओके. आणि तिकडे जायचा कसा? म्हणजे आमच्या गावातलाच भाई आहे सुभाष भोईर. अरे आपलं सगळं भाऊबंद आहेत. दादा काय भेटली तुम्हाला यावेळी?
एकरू, लाल्या, ऑल ऑल पीस एकदम फुल भरून आणला होता.
म्हणजे सगळं ऑल ऑल फिश भेटलेलं आहे तुम्हाला.
फुल हे बघ, डेगा मारून आणलाय.
ओके, काय हेकरू आहे ना यो? हेकरू बघा, बारीक हेकरू किती भरलाय, रासचे रास भरलेले आहे हेकरूचीच नुसती.
हे आमचे तांडेल
कुठला आहे तो? तर मधला
यो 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 यो
तांडेल. या तांडेल, या तांडेल इकडे या. काय तुमचा तुमचा अनुभव काय सांगाल समुद्रात ही मासेमारी करताना कसं वाटते तुम्हाला?
हा आमचा कॅप्टन.
तुम्हाला काय वाटत होतं कुठली मच्छी भेटेल तरी?
आता हीच आता हीच चालू आहे मच्छी आता.
आता हीच मच्छी चालू आहे, पण दुसरी आणखी दुसरी कुठली?
म्हणजे ही सीझन हेच चालू आहे आता बाहेरचं. एकरू, माकुल, लोटी.
ओके, म्हणजे आता जर बघितलं तर हेकरू माकुलच जास्त मोठ्या प्रमाणात भेटेल.
हा, म्हणजे दोन दोन पलटे हेच भेटेल आता मला.
हे ताडबीड मासे सुरमई बिरमई भेटतात, या या कशा भेटतात मग नंतर?
ते नेटवाल्यांना भेटतं, नेटवाल्यांना.
ओके, म्हणजे ते गोल असे नेट लावतात त्याच्यात ना.
हा, गोल नेट मारतात आपली अं, सरळ आपलं बा वऱ्यावर टाकणार.
आपली कशी असतं? आपली डोली टाईप. ओके, म्हणजे डोली टाईप.
डोल टाकतात.
ओके, आपली डोल टाईप असतं आणि ते नेट लावतात गोल आणि त्याच्यात ते सुरमई विरमई भेटतात. बघा हे आपली पेन, कुठला वरेड, आणखी कुठला कोण कोण आहे तू कुठला?
वरड रेवस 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 बोरणे.
रेवस. म्हणजे हे सगळं जे आपलं सगळं भाऊबंद आहे अलिबाग पेन साईड पट्ट्यातलं. आणि इथं आज ससून डॉकला मी आलेलो आहे आणि तिथे ही सर्व मंडळी भेटलेली जबरदस्त वाटते, कारण की आपलीच माणसं इथं या मुंबई नगरीत आपला दबदबा ठेवतात.
काय बोलाल दादा, सर्व ओके ना?
काय बोलते? सगळं ओके आहे.
मच्छी अपेक्षेप्रमाणे भेटते ना?
हा मावरा काढणार आहे मी, आपला तंडेल आहे तो मावरा आणणार आहे, आम्ही काढणार आहे.
भेटते ना? हा हा. आणि तुमचा कुक कोण आहे? म्हणजे जेवण बनवतो तू कोण आहे? हा जेवण बनवतो. काय काय यावेळी काय रांधलात तुम्ही? मग जेवण काय बनवलं?
अरे मी नाही दादा,
काय
बघा आहे तो बघा.
हा काय ते काय?
कोलबी कोलबी
हा हे दाख, सोड सोड सोड. एक नंबर कोलबे. आणि वाकटी ना?
बघा
बघा म्हणजे बला बला बला.
बला
हा बला आणि ती कोलबी. हा बला बला.
किती लागडायचं बरोबर. कोण उकडाडी जायची राणी राणी
शिरी याला काही पण म्हणतो ना, रा, राणी मासा पण बोलतो ना, राणी मासा. हा हे बघा, सर्व प्रकारची मच्छी यांना भेटलेली आहे. दाखव भाई, दाखव मोठा बिठा कसला दाखव.
मोठा मोठा ससा आहे ते, ससा मावरा.
ससा.
हा
ओके. आणखी दुसरा काय? आणि चप्पल विप्पल काय प्रकार असतो तो?
सगळा दिला वरती, सगळा बाजार केला.
अरे लेट झालो मला वाटतं, लय लेट झालं. तर मित्र इकडं बघा, मोठ मोठा गोल आहेत नाही काय? कसा आहे गोल?
ये पाच ये पाच हजार का है, ढाई साढ़े चार हजार.
ओके. मग याच्यात ना भोत काढलेला आहे काय? प्लास्टिक काढलेला आहे बघा, प्लास्टिक काढलेला गोल आहे. त्याच्या प्लास्टिकला जास्त भाव असतो. आणि हा पाच हजारला आहे, मोठावाला आहे ना पाच हजारला, आणि बाकीचा साडेचार हजारला आहे. हे काय किलशी आहे ना? किलशी जिताडा पण भेटते. आणि हा काय मावशी? फलाय. हा हे बघा फलाय मासा. आणि अशी मच्छी जाते बघा. असा हा मुंबईचा Sassoon Dock. बघा मोठ मोठा सुरमई. मावशी सुरमई कशी आहे?
बाराशे बोला.
ए मावशी सुरमई कशी आहे? सुरमई
सुरमई ही पहिले बाराशे रुपये, ही अठराशे, ही दोन हजार.
ओके. पा पाचशे पासून ते दोन हजारची रेंज आहे बघा. सुरमई क्वालिटी सुरमई आहे, ए वन क्वालिटी. साहेब काय घेतलात?
चल चल हा डावा रे काय.
<laughs> बघ हे वाम, बघ वाम, कडक वाम आहे. हा काय ताम आहे नी? वाम ताम हेकरू. हा बघा हा आपला पोपट मासा, आपला फेवरेट. दोन तीन दिवस कंटिन्यू डब्यावर आणतोय, पोपट मासा आहे. आणि आता थोडा उजाडलाय.
भाऊ कापायचे मग.
नाही मच्छी नाही कापायची, डायरेक्ट घेऊन जायचं. कशी आहे सुरमई? कशी आहे मावशी सांग ती वाली?
ए भाऊ सुरमई जसा.
लय फटते.
ए राहुल तो टोल आम्ही म्हटलेला तो कसा देणार रे भाऊ, कसा देणार?
मग आता काहीतरी कमी कर, लय लांबशी आलून पेन्शी आलून पेन्शी. आता हे बघ पेन्शी कसा न्यावाचा तो मोठा प्रश्न आहे, तरी पण घेतलाय का? आपले माणसं आहेत, घेऊया. आपल्या माणसाने मोठं नाही करणार मग कोणाला करणार? आणि त्यात तुम्ही आम्हाला छोटं करता. लावा आता आठशेला द्या. मावशी बघ आता, मावशी मग कधी मग आता बोल, आता लाज बोल.
माझे तेराशे रुपये मी लास्ट हजार रुपये घेऊन सांगितलंय दादानं.
आम्ही आठ हजार रोज टाकतोस, नऊशे घे चल आता, कोणचा नको. मावशी नऊशे घे आता, कर कशाला आता, कशाला रटकवतस? घे मावशी कर, चल मावशी कर.
काकून आमच्याशी काकी नाही तर पैसे द्या.
पोरांची इच्छा झाली म्हणून हो, म्हणून मी तवरे लांबशी आलो. लागल लागल.
सुरमई द्या सुरमई.
सुरमई नको, सुरमई बोलली तिला, सुरमई नको. सुरमई खाऊन खाऊन कंटाळा रे.
हा
याच्या मोठी पण आहेत ते म्हणून तुला.
मावशी बोनी झाली तुझी आता,
आता बुवानी झाली दादा.
तरीच मावशीने पूजला हो.
दादा आता पन्नास रुपये कापायचे साठ नऊशे रुपये.
मावशी टोलचा कालवण भारी लागतं का फ्राय? कालवण ना. टोल बघा, आणि टोलाचं दात आहेत ना, दात एकदम डेंजर, वाकटीपेक्षा डेंजर ना. दात बघा, तुकडा पाडला तुमचा जर लागला तर. तर मंडळी आता वाजले ते म्हणजे सकाळचे साडेसहा आणि मार्केट आता थोडा आटोपता घेत आहे. म्हणजे बहुसंख्य जे मच्छी विक्रेते आहेत ते होलसेलमध्ये मच्छी घेऊन गेलेले आहेत. काही जे किरकोळमध्ये जे एक किलो दोन किलो असे ज्यांना मच्छी पाहिजे ते आता येत आहेत. बघा जबरदस्त असा हा Sassoon Dock market. आणि याच्यातच ही मावशी दुकानासारखा मासा हा.
अगं बाई तुम्ही इथे आले तिथेच जाणार आहे.
फायनली हजार रुपयाचे दोन टोल घेतलेले आहेत. किती?
कॅश नाही आणलेली. हजार रुपये सोडून बघायला. काबळे बनवणार आहेस ना? बनवशील ना? बनवशील ना? मला नाही टाकून नको देऊ. वहिनीला विचार बनवेल का? आराम से लो ना, मस्त आहे.
समोर मांदेल्यांची रास, खूप बोटी अशा यायच्या बाकी असतील. ही कसली मच्छी आहे तिथे? तुझ्या हातात आहे त्याची फल फल आहे का? टोल आहे. फायनली सर्व खरेदी करून झालेले मच्छीची वगैरे. आणि बघा आता हे गावोगावी मच्छी विकणारे व्यापारी आहेत आणि ते आपापली मच्छी सर्व घेऊन चाललेले आहेत.
त्याने काय माल घेतलाय त्या बहीण इकडे फिरायला गेले.
जरा बर्फ कमी टाक.
अर्धी नाही जास्त आहे. हे बघ, ही घ्या.
कितीला
ही हजाराला दिली.
राहील ना या डब्यात?
हा
डब्यात राहील ना?
ही पाटी दोन हजार पाहिजे. हजार
नाही राहणार डब्यात.
हे काढते ते पकडून लागेल बघ.
थोडा बर्फ टाक.
दो हजार दो हजार.
टाक दोन टाक.
तू काय युट्यूब वर टाकशील?
युट्यूबवर टाक. करायचे कसे? एक किलोचं किती घेता? एक किलोचं वीस रुपये. बघा एक किलोचं वीस रुपये घेतात. आता ते बघून सांगणार किती त्याचा. नाही मावशी पाच किलो नाही मावशी, मावशी पाच किलो नाही ती.
आता हे पंचवीस किलो आहे.
ओके, पंचवीस किलो कोलब्या होत्या, साफ केला. पंचवीस दुना पन्नास म्हणजे पाचशे रुपये पूर्ण साफ करायचं.
पण ते काय आता याचं कमी व- वजन होईल ना, हे चालता निघतो ना याचा.
हा
जा असं पिशवीत जा.
ओके.
अरे जा बोलतो तर आपलंच डोकं फिरवत आहे.
जर स्पीड बघा कोलबी सोलाचा किती आहे.
बायका सोलतील का तुमच्या अशा कोलब्या? तो दहा मिनिटात दाखवा दाखवा कोलबी किती बघा, एक नंबर क्लीन केलेली आहे. दहा मिनिटात पन्नास रुपये कमवलं मावशीने. मावशी, दिवसभरात कितीतरी कोलब्या साफ करता हो?
दिवसभर मैं हजार दीड हजार रुपये काम करतो मी.
ओके, हजार दीड हजाराचं काम करता काय? बघ, आरामात बसून आपला जागेवर हजार दीड हजाराची कमाई आणि जवळजवळ नऊ ते दहा तास ऑफिसमध्ये काम करून किती कमवतात काय आता त्यांचा चेहराच सांगेल. मेहनत आणि टॅलेंट बोलताय भाई. शंभरला आठ, अरे यार एक नंबर. तर मित्र बघा, मुंबईच्या Sassoon Dock मार्केटला आहे आणि इथं भाकरी दिसली म्हणून थोडा थांबलो. तांदळाची भाकरी म्हणजे आपली फेवरेट आहे. मावशी, भाकरी कशी आहे?
वीसला एक आहे. जवला भाकरी आहे.
जवला भाकरी म्हणजे
चाळीस रुपये प्लेट. नुसती भाकरी घेतली तर वीस.
ओके, वीस रुपये. आणि त्याच्यावर जर जवला तुम्ही घेतला तर चाळीस रुपये. संपतात का भाकऱ्या? बघा, सर्व आहे पुरणाच्या पोळ्यांपासून सर्व सर्व आपली पारंपरिक आगरी कोली परंपरा त्यातून दिसते. मस्त मावशी, असाच व्यवसाय चालू ठेवा. मंडळी, ओव्हरऑल आज ससून डॉकची खरेदी करून झालेली आहे आणि आता पुन्हा आम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथे आलेलो आहोत. परतीचा प्रवास आता चालू होतोय. सर्वांची पॅकअप आणि बॅकअप इथे चालू आहे. प्रजितने घेतले टोल, बेर्डे सराई घेतले टोल आणि मी घेतले आज हेकरू आणि ऑदर मच्छी.